जय शिवराय. हे बघा, समृद्धी महामार्गावर या ठिकाणी गोमास या ठिकाणी चाललं होतं. ती अचानक गाडी म्हणजे गोरक्षकांच्या डोळ्यामध्ये आणि पोलीस प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून या ठिकाणी नेहमी गाड्या जात असतात. परंतु ते भगवंताला काळजी, गोरक्षा धर्मरक्षा, त्या धर्माला काळजी, तर यांची गाडी या समृद्धीवर उलटी पलटी झाली. आणि तुम्ही जर पाहिलं तर तिथं गोमांस आणि भुस्सा या ठिकाणी भरलेला आहे. याच्यामध्ये
वरून
तांदळाचा भुसा.
वरून साळीचा भुस्सा आहे, त्याच्यानंतर आतमध्ये सगळं गोमांस आहे.
साळीचा भुस्सा भरून घेतला. खाद्याच्या गोण्यामध्ये साळीचा भुस्सा.
ठीक आहे, गोमांस घ्या एकदा.
ते पत्रकारला घेऊन या ना दादा.
घ्या गोमांस त्याच्यात.
दादा.
हे गोमांस बघा, म्हणजे थोडक्यामध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं तर गोरक्षक रात्रीचा दिवस करतात आणि गाड्या धरतात आणि पोलीस बांधवला जर जेव्हा कळवतो आपण त्यावेळेस पोलीस बांधव आणि गोरक्षक पोहोचतो या गाड्या फरार होऊन जातात.
फरार होऊन जातात.
आणि टायमावर पुन्हा गोरक्षकांनी जर गाडी धरली तर पुन्हा त्यांना प्रश्न विचारला जातो की बाजाठाणे ते गाडी धरली, ते त्यांच्यावर मारहाणीचे गुन्हे दाखल केले. म्हणजे पोरं चार दिवस या ठिकाणी मध्ये होते. म्हणजे गोरक्षकाने गाडी धरायची नाही, या ठिकाणी पोलीस बांधव गाडी धरणार नाही, मग गाडी ही धरायची कोणी? तर ह्या हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तसंच हा समृद्धी जो महामार्ग आहे, या समृद्धी महामार्गावरती ह्या ज्या गाड्या आहेत हे टोल घेतात, तर याचा वजन काटा या ठिकाणी केला पाहिजे.
आर टी ओच्या निगराणीतून त्या
ही ओव्हरलोड आहे का काय आहे, त्याच्यामुळे अपघात घडू लागले. आणि हा महत्वाचा मुद्दा आहे. तसेच या ठिकाणी आपण बघतो तर राज्यापासून तर केंद्रापर्यंत हिंदूंचं सरकार आहे आणि मग या ठिकाणी तुम्ही या बंद झाले पाहिजे, कारखाने बंद झाले पाहिजे. ही कटाई वैजापूर तालुक्यामध्ये त्या गल्ल्यांमध्ये कटाई होते असे म्हणतात.
वैजापूरमध्ये एवढे
कन्नडून आली ती गाडी आता.
हा, कन्नड
ही गाडी
कत्तलखाने आहे का पत्र
कन्नड म्हणजे
कन्नडून आली.
आमच्या समोर पत्र लावून.
तुम्ही जर बघितलं तुम्ही जर बघितलं तर गोमांस, गो कत्तल, गाईची कत्तल ही शहरामध्ये सुद्धा होते.
ही गाडी कन्नडून आली आता एवढ्यात.
हे जर या ठिकाणी सांगायला गेलं, ही कन्नडवरून गाडी आलेली आहे आणि या हे जर सांगायला गेलं तर गोरक्षकाला दम दिला जातो, त्याला पोलीस स्टेशनमध्ये दामदट्टी केली जाते.
कन्नड तालुक्यात
हे या ठिकाणी सरकारला दिसत नाही का? आणि म्हणून गोरक्षक या ठिकाणी रस्त्यावर उतरतात. आम्हाला काम धंदे सोडून काय आम्हाला हेच करायची, या गोरक्षकाला हौस नाही, परंतु तुम्ही निष्क्रिय आहे आणि म्हणून या ठिकाणी गोरक्षकाला या ठिकाणी हे काम करावं लागतात. आमदारापासून तर मंत्र्यापर्यंत हे ह्या लोकांचे या कसायांचे हप्ते या ठिकाणी या लोकांना आहे आणि त्यामुळे गो हत्या बंद होत नाही. म्हणून एकदा या ठिकाणी जर या या घटना जर थांबल्या नाही तर या आता पोरं आक्रमक झालेले होते. यांच्या आधी एक टीम आलेली होती, ते म्हणे साहेबांचा आम्ही पोलीस स्टेशनचा या ठिकाणी मान ठेवला, नाहीतर ही गाडी या ठिकाणी पेटून द्या, फेकून द्या म्हणे, पेटून दिली असती.
पेटून दिली असती, पेटून दिली असती.
परंतु साहेब म्हणले, बरोबर आहे नाही साहेब?
फक्त हा सरांच्या शब्दाला मान ठेवून, सरांच्या हा त्यांच्या शब्दाला मान ठेवून आम्ही शांत बसले.
साहेबांच्या विनंतीला, साहेबावर घ्या, साहेबांच्या विनंतीला आम्ही मान दिला आणि आम्ही गाडीला हात नाही लावला आणि त्याच्यामुळे शांत बसले.
हो
आम्हाला पोलीस प्रशासनाकडून एकच या ठिकाणी अपेक्षा आहे, ज्यावेळेस आमचे लोक तुमच्याकडे या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये येतात त्यावेळेस त्यांना इज्जत व्यवस्थित भेटावी, कारण ते काय स्वतःसाठी येत नाही.
हो राईट
हे अवैध धंदे ते जे काम तुम्ही करायला पाहिजे, जे काम सरकारने करायला पाहिजे, जे काम पोलीसवाल्यांनी करायला पाहिजे, ते गोरक्षक करतात. त्यांना उलट पुरस्कार दिला पाहिजे का विनाकारण गुन्हे दाखल नाही केले पाहिजे.
राईट बरोबर.
अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी
पाटील,
जसं वैजापुरात नाही का गल्ली गल्लीत कत्तलखाने, तीन ते चार कत्तलखाने.
हा, बोला ना, बोला बोल जाऊ.
आमदार लोक, आमदारला, नगराध्यक्षाला सगळ्यांना माहिती आहे कामं, पण हे कोणाच हे कामामध्ये इंटरेस्ट नाही. जसं आमदार आता हिंदुत्ववादी मुद्द्यावर निवडून आलेला आहे, त्यांनी एका कत्तलखाने बंदच करायला पाहिजे, कारण की मुसलमानांनी यांना मतदान बी नाही करेल. आणि एवढे कत्तलखाने तर रोजचे हजार गाया कापती जशी वैजापुरात.
बरोबर आहे,
गल्ली गल्लीत आपण ओपन जाऊन डायरेक्ट जसं स- पोलीसला सगळं माहिती आहे, पण पोलीस कशामुळे थांबेल? एक राजकारणीमुळं. त्या राजकारणी लोक प्रेशर टाकू राहिले, ते बंद व्हायला पाहिजे ना ते.
बरोबर.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, गो माता की, गो माता की.
गोहत्या बंद, गोहत्या बंद.
सिया रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की जय. श्री.